Ram Ram मंडळी. तर आज ना आपण एक खूप मोठी गोष्ट आहे मार्केटमध्ये, त्या गोष्टीबद्दल बोलणार आहोत. ती खूप मोठी गोष्ट म्हणजे काय होतं आणि त्या गोष्टीमुळे लॉस होतात. ती जी गोष्ट आहे ती गोष्ट खूप लोकांकडे नसते. आता तुम्ही म्हणाल काय असं ते दादा कोंडकेच्या डायलॉगमध्ये म्हणताय. ती गोष्ट म्हणजे मी सांगूनच टाकतो. ती गोष्ट म्हणजे DISCIPLINE. DISCIPLINE लोकांकडे असायला हवं किंवा ॲज अ ट्रेडर आपल्याकडे DISCIPLINE असायला हवं. समजा आपण एक ट्रेड करतोय आणि आपल्याला असं वाटतं की आपला पॅटर्न होत नाही आहे आणि आपण सकाळपासून बसलो आहे, तर आपण काय करतो, तरीसुद्धा तो ट्रेड घेतो आणि त्यामुळे लॉस होतो. मार्केटने आपल्याला मुवमेंट पण दिली नाही आहे आणि मार्केट असं दाखवत पण नाही आहे की मी वरती जातो आहे किंवा खालती जातो आहे. वरती जाणे म्हणजे अपसाईड, खालती जाणे म्हणजे डाऊनसाईड. ठीक आहे. मग तरीसुद्धा आपण ट्रेड घेतो कारण की आपल्याकडे DISCIPLINE नाही आहे, म्हणजे आपला पॅटर्न होण्याची आपण वाट बघत नाही आहे. पॅटर्न म्हणजे काय, कोणताही पॅटर्न तुम्ही जे शिकले आहात, जे टेक्निकलमध्ये तुम्ही शिकले आहात तो पॅटर्न म्हणजे डब्ल्यू पॅटर्न असतो, एम पॅटर्न असतो, फ्लॅग अँड पोल पॅटर्न असतो, हेड अँड शोल्डर पॅटर्न, असे खूप 4-5 पॅटर्न आहेत. त्यापैकी तुम्ही कुठला तरी एक पॅटर्न चूज करा आणि त्या पॅटर्नवर ट्रेड करा. जर तुम्ही तो पॅटर्न चूज नाही करा, त्या पॅटर्नवर ट्रेड नाही करणार, तर तुम्ही कुठेही एंट्री घेणार तर त्याला आपण सट्टाच म्हणणार. आणि तुम्ही आत्ताच बघत असाल सेबीची रिपोर्ट आहे की 91% लोक लॉसमध्ये आहेत. जवळजवळ 91% म्हणजे फक्त 9 लोक जे आहेत की ते कमवतात आणि त्याच्यामधून काही 30% चार्जेस जातोय. तर मला असं म्हणायचं आहे की अगोदर तर बघा, मला असं वाटतं की पॉझिटिव्ह गोष्ट आहे. अगोदर 99% म्हणत होते, आणि 98% म्हणत होते, आता 91%वर आलेले आहेत. तर मला असं वाटतं की हळूहळू तो 80% होईल, म्हणजे लॉस लोक कमी करतील आणि 20% लोक प्रॉफिटमध्ये होतील. मार्केटमध्ये 20% प्रॉफिट होणे म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. तर मला असं वाटतं की आपल्याकडे ती गोष्ट आहे की पेशन्स नाही आहेत आणि DISCIPLINE नाही आहे, ह्या दोन गोष्टी आपल्याला हव्या आहेत. DISCIPLINE म्हणजे काय, जर बाबा माझा हा एक पॅटर्न होईल तरच मी एंट्री घेईन, नाही तर मी तोपर्यंत एंट्री घेणार नाही. किंवा जोपर्यंत मला असं वाटतं की मार्केट वरती जाईल, तर मला असं वाटतं, ह्या वाटण्यावर आपल्या मार्केटचं काही नसतं. आपल्याला तिथे पॅटर्न बघायचे असतात आणि मगच एंट्री घ्यायची असते. आता बघा, खूप दिवस मार्केट ॲक्च्युली 70% मार्केट साईडवेज असतं. आपण 70च्या ऐवजी सपोज 60 बघूया, 60% साईडवेज असतं आणि बाकीचे 40% 30% मार्केट ट्रेंडिंग होतं. आणि 30% मध्ये आपण काय करतो, थोडेसे पॉईंट घेतो आणि एक्झिट होतो. पण बाकीच्या 70% आपल्याला जो लॉस होतो आपण जास्त लॉस घेतो. का घेतो? कारण की आपण हे लिहूनच ठेवलेलं नसतं, आपल्याला कळतच नाही की ॲक्च्युली कुठे स्टॉप लॉस करायचं, कुठे थांबायचं आहे, आपल्याला एंट्री किती घ्यायच्या आहेत. मग त्यामध्येच आपलं DISCIPLINE नसतं.
जर तुम्ही तुमच्या जीवनात डिसिप्लिन आणलं ना तर मग इथं पण डिसिप्लिन येतं. म्हणजे समजा जर तुम्ही विचार केला की मला बरोबर 5लाच उठायचं आहे, 5ला उठणे आणि अलार्म न लावता त्यालाही एक डिसिप्लिन म्हणतात. किंवा समजा तुम्ही की 5 वाजता तुम्ही तुम्हाला उठायचं आहे, तुम्ही पहिल्यांदाच हे अलार्म वगैरे लावायचं आहे, पहिल्यांदा तुम्ही उठणार आहात म्हणून अलार्म लावताय, पण एक दिवस आणि त्याला स्नूज न करता तुम्ही 5 वाजता उठला, एक दिवस उठला, 2 दिवस उठला, 3 दिवस उठला, हे कंटिन्युअस एक महिना जरी प्रोसेस केली तुम्ही तर तुम्ही त्या डिसिप्लिनच्या अंतर्गत येता. पण काय होतं, आपण एक दिवस, 2 दिवस, 3 दिवस त्या गोष्टी करतो आणि बाकीचे मग परत काय करतो आपण, बाकीच्या गोष्टी थांबवून टाकतो. बाकीच्या वेळेला आपलं सगळं पुन्हा जे आहे मोटिवेशन जे 4 दिवस 3 दिवस असतं ते सगळं परत जातं. तर मोटिवेशनच्या ऐवजी डिसिप्लिन नावाची गोष्ट असते, त्या डिसिप्लिनवर आपल्याला वर्क करायचं आहे. तर डिसिप्लिन म्हणजे काय? पहिली गोष्ट आहे की ओव्हर ट्रेडिंग करू नये. ओव्हर ट्रेडिंगमध्ये आता हा ओव्हर ट्रेडिंग नावाचाही खूप मोठा टॉपिक आहे, आपण त्यावर पण कधीतरी आपण एक लेक्चर असं बनवूया. जर तुम्हाला ओव्हर ट्रेडिंगवर लेक्चर पाहिजे असेल तर नक्की ओव्हर ट्रेडिंग म्हणून आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून टाका, म्हणजे मला समजेल की तुम्हाला त्यावर लेक्चर हवं आहे. आणि जर नाही टाकलं तर मग लेक्चर नाही बनवायचं, एवढं काय, ठीक आहे. तर डिसिप्लिनमध्ये काय होतं, डिसिप्लिनमध्ये तुम्हाला एंट्री आपल्याला इथेच घ्यायची आहे, एक्झिट आपल्याला तेवढाच करायचा आहे, हा खूप मोठा विचार असतो. आणि कोणताही ट्रेड घ्यायच्या अगोदर का हे कारण असायला हवं. आपण काम करतो, कोणतंही काम करतो, त्या कामाच्या मागे कारण असतं. आता मी हा यूट्यूबचा व्हिडिओ बनवतोय, त्यामागे एक कारण आहे. तुम्ही ऐकताय <laughs> त्यामागे एक कारण आहे. तुम्ही ओव्हर ट्रेडिंग हे तिथं कमेंटमध्ये लिहाल, त्यामागे एक कारण आहे. म्हणजे कोणत्याही गोष्टी होण्यामागे एक कारण असतं, तर ते तुम्ही ट्रेडिंगमध्ये कारण शोधत जा. तर तुम्हाला वाटतं वरती मार्केट जाणारा डब्ल्यू पॅटर्न आहे, तर तुम्ही कारण तुम्ही शोधलं की हां डब्ल्यू पॅटर्न म्हणतोय, घ्या एंट्री. मार्केट खाली जाणारा एम पॅटर्न म्हणतोय, तर तुम्ही कारण शोधलं, समजतंय का? मग तुम्ही घ्या एंट्री. जर तुम्ही कारण न शोधता तुम्हाला असं वाटतं की मला असं वाटतं, हे वाटण्यामध्ये चुकीचं आहे, हे वाटणं वाटू नये, ठीक आहे, वाटणं वाटू नये, वा मस्त आहे. तर मला असं वाटतं की पुन्हा डिसिप्लिनमध्येच आपल्याला राहायला हवं. जर जास्तीत जास्त तुम्ही डिसिप्लिनमध्ये राहाल तेव्हा जास्तीत जास्त तुम्ही ट्रेड कराल. आता मी काय डिसिप्लिन आहेत माझे, जस्ट मी माझे डिसिप्लिन तुम्हाला सांगतो. जेव्हा मी बाहेर असतो तेव्हा मी ट्रेड करत नाही. म्हणजे मला माझ्या एका मोबाईलवर, एका मोबाईल स्क्रीनवर मला नुसतं एंट्री घेऊन इथे अशा 2-3 स्क्रीन असतात, म्हणजे एक संपली की दुसरी असे आपण करतो, तर ते मला करता येत नाही. मला चार्ट बघितल्याशिवाय एंट्रीज घेता येत नाही. मग मी चार्ट बघतो, कुठे काय पॅटर्न होतो, ऑब्झर्वेशन करतो आणि मग तिथे ट्रेड घेतो. असं नाही की मी ह्या आता जे मागे तुम्हाला स्क्रीन दिसत असेल तिथे ट्रेड करतो आणि तिथे लॉस होत नाही, असं नाही. लॉस होतो, loss is a part of game किंवा loss is a part of trading किंवा loss is a part of business. कोणताही बिझनेस कराल तर तुम्हाला थोडाफार तो लॉस होण्याची शक्यता असतेच असते. पण लॉस कसा असावा, लॉस कमीत कमी असावा आणि तुमचं प्रॉफिट जे आहे ते जास्तीत जास्त असावं. म्हणजे समजा आपण हा जो ट्रेडिंग आहे हा एक बिझनेस आहे. जर तुम्ही लॉस नाही घेतला तर बिझनेस पुढे जाणार नाही. आता लॉस म्हणजे ॲज अ बिझनेसमध्ये लॉस म्हणजे काय असतो, समजा तुम्ही एक ऑफिस घेतलं, ऑफिसमध्ये जी समजा जागा वगैरे पुसायची आहे, झाडू वगैरे मारायचं, त्यासाठी आपण कोणाला तरी ठेवतो, काकींना असतो, कोणतं काका असतात, मामा मामी असे असतात, तर त्यांना आपण ठेवतो. म्हणजे आपण त्यांना बोलतो, अशा नावाने बोलतो, मामा मामींना ठेवत नाही, तसं पण मामा मामींना ठेवतो, नावं ठेवतो. तर तो एक आहे. किंवा आपल्याला लाईट बिल असते, लाईट बिल पण आपल्याला द्यावं लागतं, ठीक आहे. किंवा आपण जर रेंटवर असो तर रेंट मंथली द्यावा लागतो. तर हे काही आपण ॲज अ लॉस कम्पेअर करूया बिझनेससोबत. दररोजच आपल्याला प्रॉफिट व्हायला होत नसतं आणि माझ्या मते व्हायलाही नको, कारण की दररोज प्रॉफिट झालं तर मग कधी काय होतं, त्यामुळे आपण जास्तीत जास्त पुन्हा क्वांटिटी घ्यायचा विचार करतो आणि मग जास्तीत जास्त लॉस होण्याची शक्यता असते. जर तुम्ही 105 क्वांटिटीमध्ये कराल, कंटिन्युअस 15-20 दिवस प्रॉफिटमध्ये असाल आणि मग तुम्हाला कॉन्फिडन्समध्ये 105चं तुम्ही डायरेक्ट 500 क्वांटिटी करू शकता. होतं, तो एक माइंडसेट आहे, होतं. मग ह्यात इथे काय होतं, आपण डिसिप्लिनच्या बाहेर जातो. मग आपल्याला डिसिप्लिन म्हणजे काय, जर कंटिन्युअस मला 105च क्वांटिटी घ्यायच्या आहेत किंवा 5च लॉट घ्यायचे, 6च लॉट घ्यायचे आहेत, तर त्या लॉटवर आपण फिक्स असावं. किंवा तुमची एक ट्रेडिंगची वेळ असेल, सकाळी 9:15 ते 11च्या मध्येच मला बाबा प्रॉफिट होतं, तर मी त्याच वेळेत ट्रेडिंग करेन, बरोबर आहे. हा एक काय आहे डिसिप्लिनचा पार्ट आहे. किंवा मला दुपारी 2 नंतरच ट्रेडिंग करायचं आहे, 2 नंतरच मला प्रॉफिट होतं, तर 2 ते 3:30च्या दरम्यान तुम्ही ट्रेड करा. किंवा मला बाबा सकाळी मार्केट व्होलाटाईल असतं, दुपारी मार्केट व्होलाटाईल असतं, आता मार्केटचा मधला एक पार्ट आहे 10:30 11:30 ते 1-1:30च्या दरम्यान मार्केट थोडंफार एका रेंजमध्ये असतं, मग तुम्ही त्यावेळेला ट्रेड करा, एक सपोर्ट घ्या आणि एक रेजिस्टन्स घेऊन त्या वेळेमध्ये ट्रेड करा. म्हणजे तुम्ही आपल्याला मार्केटमध्ये जास्तीत जास्त वेळ थांबायचा नाही आहे. म्हणजे जेव्हा आपण एक एंट्री घेतो, एंट्री घेतल्यानंतर आपल्या टार्गेटपर्यंत थांबायचं. टार्गेट जर आपल्याला 4 तासानंतर मिळतो तोपर्यंत थांबा, किंवा एक लॉस आपल्याला 15 मिनिटात मिळाला असेल तर तोपर्यंत थांबा. लॉस घ्यायला शिका किंवा टार्गेट घ्यायला शिका, पण जास्तीत जास्त वेळ थांबायचं ना. माझं असं मला म्हणायचं आहे की जर समजा तुमचा एक ट्रेड झाला, 2 ट्रेड झाला, तुम्ही लॉसमध्ये आहात किंवा प्रॉफिटमध्ये आहात, परत तुम्ही ट्रेड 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 करताय 3:15पर्यंत 3:30पर्यंत, मग हे जास्तीत जास्त थांबणे चुकीचं आहे. एकदा का ट्रेड घेतला तर तुम्ही जास्तीत जास्त थांबा. का जास्तीत जास्त थांबा, की तुमचं एक टार्गेट मिळायला हवं किंवा तुमचा एक लॉस मिळायला हवा, बस या दोघांपैकी घ्या. आणि लॉस आहे ना असं मस्तपैकी हसत हसत घ्यायचं आहे. लॉस म्हणा, अरे यार मला लॉस झाला, जर असं तुम्ही विचार कराल तर मग तुम्हाला अजून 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 अजूनच लॉस होईल. लॉस छान असं हसत मुखाने घ्यायचं, हो हो लॉस झाला, वा वा वा, असंच करा. कारण जेव्हा प्रॉफिट झालं, ओ हो प्रॉफिट झालं, वा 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 वा, बस हेच. कारण की जर तुम्ही एक्साइटमेंटमध्ये जाल ना, अजून एक्साइटमेंटमध्ये जाल तर तो प्रॉब्लेम होऊ शकतो. अरे वा आज मला प्रॉफिट झाला, आता मी उद्या हे करणार, आज मला 5,000 प्रॉफिट झालं, मग आज 5,000 उद्या 5,000, अशा काही जास्त गोष्टीने तुम्ही करत गेला तर प्रॉब्लेम होतो. कारण की कंटिन्युअस 5-5 हजार प्रॉफिट होत नाही, कंटिन्युअस लॉसही होत नाही. तुम्ही असं तुक्का जरी मारला, तुक्का मार्केटमध्ये मारायचा नसतो, पण जस्ट सांगतो की असा जरी तुक्का मारला तरीसुद्धा तुम्ही प्रॉफिटमध्ये, <laughs> तरीसुद्धा तुम्हाला त्या दिवशी प्रॉफिट मिळू शकतो. ठीक आहे, म्हणून मला म्हणायचं की मार्केटमध्ये जास्तीत जास्त डिसिप्लिनवर काम करा. जर तुम्ही डिसिप्लिनमध्ये राहाल तर तुम्ही मार्केटमध्ये जास्तीत जास्त वेळ टिकाल. तुम्ही विचार करा की तुम्हाला हे जे मार्केट आहे ते एका वर्षासाठी करायचं की 2 वर्षासाठी करायचं की 3 वर्षासाठी करायचं आहे. जर तुम्हाला मार्केट हे लाईफ टाईम करायचं आहे तर एका दिवसाच्या लॉसने तुमचं काहीच जात नाही. समजा बुधवारी लॉस झाला, बघा बुधवारी मार्केट रेंज बाउंड होतं, बुधवारी लॉस झाला समजा, मग गुरुवारी मार्केटने दिलं, मुवमेंट दिली, त्यानंतर ना काल शुक्रवारी पण मार्केटने मुवमेंट दिली. तर अशा ज्या मुवमेंट आहे तुम्ही कॅप्चर करायला शिकला तर बास की. म्हणून म्हणतोय जर लॉस होत असतील तर जास्तीत जास्त 2 एंट्रीचं बघा. पहिली एंट्री कशासाठी, आपलं कारण मिळालं, व्हाय पॅटर्न म्हणाला, आपण घेतली, प्रॉफिटमध्ये आलो किंवा लॉसमध्ये आलो, बस. दुसरी एंट्री असं वाटतं की अरे मागच्या वेळेला थोडं चुकलं होतं, पुन्हा एकदा ट्राय करूया, पुन्हा एकदा एंट्री घेतली, पुन्हा एकदा प्रॉफिट आलं किंवा जो लॉस आहे तो डबल झाला, बस बंद करा. त्यानंतर मार्केटकडे बघूसुद्धा नका की काय आहे. त्यानंतर मार्केटकडे जर तुम्हाला बघायचं असेल तर कधी बघायचं, 3:30 नंतर मार्केट बंद झाल्यानंतर बघायचं की बाबा माझं काय चुकलं, काय चुकलं हे बघायचं आणि त्याच्यानंतर ते लिहून ठेवायचं ट्रेडिंग जर्नलमध्ये. ते लिहून ठेवायचं, काय ठेवायचं, बाबा आज मी इथे ट्रेड घेतला होता, इथे माझा लॉस झाला, इथे माझं प्रॉफिट झालं, हे मला करायला हवं होतं, हे मला करायला नको होतं. आज मी हे केलं तर त्यामुळे मला काय झालं, प्रॉफिट मिळालं. आज मी हे नाही केलं त्यामुळे काय झालं, मला लॉस मिळाला. तर ह्या गोष्टी तुम्ही लिहून ठेवा, वेळ पण लिहून ठेवा, ह्या वेळेत आज मला प्रॉफिट झालं म्हणजे तुम्हाला कळेल, त्यावर एक डेटा मिळेल, तुम्हाला मिळेल की अरे हां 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 9:30 ते 11च्या मध्ये 10 वेळा मला प्रॉफिट झाले आणि 11 ते 12च्या मध्ये मला 5 वेळा लॉस झाले. तर तुम्ही जे प्रॉफिट कराल 9:30 ते 10च्या मध्येच कराल, तुम्हाला एक डेटा येईल. अशा प्रकारे जर मार्केटकडे तुम्ही बघाल तर तुम्ही खूप छान अशी ट्रेडिंग कराल. तर सगळ्यात मोठी गोष्ट इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा, पेशन्स फार गरजेचं आहे. ठीक आहे, ओव्हर ट्रेडिंगसाठी जर मी तुम्हाला असं वाटतं की मी लेक्चर एक घ्यावं तर त्यासाठी नक्कीच कमेंटमध्ये ओव्हर ट्रेडिंग हे करा. आणि अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला नाही पैसे जात, लाईक करायला सुद्धा पैसे जात नाहीत. Thank you.